मी अशोक साळेकर, पुणे जिल्हा रिक्षा चालक मालक संयुक्त कृती समिती. आज आम्ही गेले दोन महिन्यापासून जो हायकोर्टाने दोन हजार सतरा साली जे पन्नास रुपये फिटनेससाठी चार्ज केला होता, तर तो आज दोन हजार चोवीसला सरकारने हायकोर्टाने उठवला आहे आणि गेल्या दोन हजार सोळापासून तो पन्नास रुपये चार्ज प्रमाणित म्हणजे लेट फी घेत आहेत. तरी त्याच्या विरोधामध्ये रा केंद्र सरकारने जो अधिनियम काढलेला आहे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी किंवा त्याला स्थगिती देण्यासाठी राज्य सरकारला संमती आहे आणि ती त्यांनी अंमलात आणावी म्हणून आम्ही विविध पुणे शहरातील पुणे पिंपरी श शहरामधली संपूर्ण पुणे जिल्ह्यामधले जे राज्यकर्ते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना वेळोवेळी त्याच्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिले, परत त्यांच्या संघ संपर्क केला, तरी त्यांनी कुठल्याही प प्रकारची आमच्या रिक्षाचालकांची दखल घेतली नाही. आम्ही आंदोलनं केली तरीसुद्धा त्यांनी आमची दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळं पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर, पुणे जिल्ह्यातील सर्व रिक्षा संघटना आज आम्ही एकत्र आलो आहोत आणि दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी एक दिवसीय लाक्षणिक रिक्षा बंद आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. जर ह्याही याही वेळेस जर सरकारने आमची दखल घेतली नाही आणि जो पन्नास रुपये दंड आकारण्यात आलेला आहे लेट फी, तो जर कमी केला नाही आणि आमच्या रिक्षाचालकांच्या इतर मागण्या जर मान्य केल्या नाही तर याहीपेक्षा आम्ही रस्त्यावर उतरून बेमुदत संपाची हाक देणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. पन्नास रुपये जो आहे तर रिक्षा पासिंग करण्यासाठी जी फी आकारली जाते सहाशे रुपये आणि जर त्याला एक दिवस लेट झाला तर त्याला पन्नास रुपये सरकारने दंड म्हणून घोषित केलेला आहे. म्हणजे ज्या रिक्षा लेट पासिंग आहेत त्यांच्यासाठी हा आहे, फक्त रिक्षासाठी नाही तर महाराष्ट्रातील, राज्यातील, भारतातील सर्व गाड्यांसाठी, म्हणजे फोर व्हीलर असू द्या, टू व्हीलर असू द्या, ट्रान्सपोर्ट वाहनं जी संपूर्ण आहेत त्या सगळ्यांसाठी हा दंड आकारण्यात आलेला आहे. परंतु रिक्षाचालकाला देखील त्याचा भुर्दंड पडणार आहे. तर रिक्षाचालकांना राज्य सरकारने ज्या पावसाळी अधिवेशन चालू झालेलं आहे त्याच्यामध्ये लवकरात लवकर निर्णय घेऊन त्याला स्थगिती तरी द्यावी, अन्यथा तो बंद करावा, नाहीतर याहीपेक्षा आम्ही मोठं आंदोलन छेडणार आहोत.
आनंद अंकुश, आम आदमी रिक्षा संघटना अध्यक्ष. आज पुणे शहरामध्ये पंधरा रिक्षा संघटना मिळून कृती समिती गठीत केली आहे आम्ही. आणि प्रमुख मुद्दे आहेत की बाईक टॅक्सी कल्याणकारी मंडळाची घोषणा नुकतीच या सरकारने केली आणि ही प्रत्येक विधान विधानसभा आल्यानंतर होती, या ह्यावेळेसुद्धा केली. आम्हाला वाटत होतं की एकनाथ शिंदे साहेब आमचे रिक्षाचालकांचे प्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री आहेत, ते तरी आमच्यासाठी काहीतरी करतील, मागच्या सरकारने केलं नाही. पण शिंदे साहेबांनी आमच्याकडे तीन वर्ष गेली लक्ष दिलेलं नाही आहे. कल्याणकारी मंडळाची सुरुवात बाईक टॅक्सीला हिरवा कंदील देऊन केलेली आहे.
आणि पन्नास रुपये जो दंड आम्ही म्हणतोय, आमच्या प्रत्येक रिक्षा चालकाला सव्वा लाख दीड लाख रुपये दंड पासिंगसाठी येत आहे. आम्ही कुटुंब चालवायचं कसं? गेल्या दहा बारा वर्षापासून बेकायदेशीर ओला उबेर या शहरामध्ये चालू आहे. नवीन रिक्षा परमिट चालू आहेत. रोज पन्नास ते शंभर रिक्षा नवीन आमच्यासमोर येत आहे. आज रिक्षा एक पॅसेंजरने हात दाखवला की दहा पंधरा रिक्षा उभ्या राहतात. आज जगणं मुश्किल झालं, शाळेच्या फिया भरणं मुश्किल झालेलं आहे, आम्हाला कुटुंब चालवणं मुश्किल झालेलं आहे. त्याकरता आम्ही निर्णय घेतलेला आहे. दिनांक पाच जुलै रोजी आम्ही हा एक दिवसीय बंद पुकारून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर या पंधरा रिक्षा संघटनेच्या माध्यमातून ऐंशी हजार रिक्षा चालक बंदमध्ये सहभागी होणार आहेत आणि या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहे. आणि वेळ पडली जर का सरकारने या विधानसभेमध्ये आम्हाला न्याय नाही दिला तर विध विधान विधानसभेला आम्ही सर्व मिळून या सरकारचा निषेध करू आणि सरकार पाडण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व माननीय अर्थमंत्री अजित पवार साहेब या लोकांनी आता अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनच्या काळामध्ये रिक्षा चालकांच्या हितासाठी कुठलीही तरतूद किंवा कुठलेही स्वस्त सामान, कुठलीही रिक्षाचे भाव कमी केलेले नाही आहे. ह्याच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र रिक्षा चालक नाराज आहे. आणि दुसरी गोष्ट, माननीय देवेंद्र फडणवीसांनी कल्याणकारी योजना ही जाहीर केलेली आहे. पन्नास कोटी रुपये हे कल्याणकारी महामंडळाला आम्ही दिले आहे आणि ते महामंडळ आहे कुठं? फक्त घोषणा. अहो साहेब, रिक्षा चालकांच्या वेतना जरा ऐका. रिक्षा चालक एक टाईम दिव खाऊन दिवस काढत आहे. आम्ही विनंती आपणास करत आहोत, येणाऱ्या विधानसभेला संपूर्ण महाराष्ट्रातनं आपल्या आघाडी सरकारावरती रोष आलेला आहे, तरी आपलं सरकार स्थिर ठेवण्याकरता रिक्षा चालकांच्या मागण्या दोन दिवसात का होईना मान्य करा. आम्ही कुठलाही संप करणार नाही, ही गवाही देतो.
रिक्षा चालक मालक एकजुटीचा, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, कोण म्हणता देणार नाही.
राहणार नाही.
ठीक आहे.